हाय गाईज, तर आम्ही आता रात्रीचे काहीतरी नऊ वाजलेत आणि आता सुशांतानी फोन केला होता आणि यशनी फोन केला होता का आपल्याला जायचंय Marathepaड्यावर.
साडेआठ.
तर गण्यादा आलाय बाहेरून, म्हणजे तो तिकडं आता राहायला गेलाय पुण्याला, कुठेतरी राहतो ना गण्यादा? कुठं राहतो?
मंचर, पुणे.
मंचरमध्ये राहतो पुण्याला. भावा तुझं आपल्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. काय बोलतो बाकी, कसं चाललंय तुझं आता
एकदम मस्त, तुमच्या आशीर्वादाने.
आणि प्रॅक्टिस कशी चालू आहे तुझी आता?
प्रॅक्टिस पण जोरात. दोन दिवस झाले इकडं पण प्रॅक्टिस चालू आहे आमची.
भाऊ आपला कुस्तीपट्टू आहे आणि सगळे कुस्ती कुस्तीपट्टू आहेत. यश पण निखिलदा पण, कारण आता ते कामाला जातात म्हणून त्यांना टाइम भेटत नाही. मी पण पहिला केला जो, पण काय कारणास्तव बंद केले मी पण ना. आपल्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे, असंच कंटिन्यू राहा. बघू अजून पुढे गेल्यावर दाखवू तुम्हाला. निखिलदा काय बोलतो, आज किती वाजता आला कामावरून?
चार वाजता.
बा आपल्याला फोटो काढायला जायचं, तू काय येतच नाही रे, गंडवतोस कुठं?
गंडवतोस मला.
टॅक्सी भेटला हत्यारवाला.
जाऊ ना उद्या, जाऊ उद्या मस्तपैकी काम पच्चीस मध्ये.
जायचं ना उद्या भावा. अहो, यशला पण नेऊ, यशचा पण फोटो काढायचे आहेत. हे जायचं ना, हा यशचे बसून काढू.
तर बसून काढू. हा शंभर टक्के ना. येच बसून काढू.
सुशांता तू येशील का नाही फोटो काढायला?
I am always ready, always ready bro.
हा अक्षयनांना पण फोन कर जरा, कसा हत्यार बित्यार घेऊन मस्त आपण कडक मध्ये कडक इस्त्री मार्क आहे
शंभर टक्के.
शंभर टक्के भाऊ सर नो.
जय हनुमान तालीम संघ फोटोशूट
हा हे सगळे जे हनुमान तालीम संघातली पोरं आहेत, तुम्ही असंच कंटिन्यू राहा, आम्ही असंच ब्लॉग चालू ठेवू. आता पुढे गेल्यावर दाखवू ना, तिथपर्यंत तुम्ही सबस्क्राईब, फॉलो आणि बेल आयकन आणि लाईक करून ठेवा, करून ठेवा.
ते गेला तरी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
करून ठेवा.
भेटू तुम्हाला पुढं. गाईज आम्ही आलो होतो Marathepaड्यावर जायला, इथून आपल्या याची इथून चाललोय, शेलारपाड्याची इथून, शेलारपाड्याची इथून चाललोय.
अरे बाबा तिथं डायरेक्ट बॅनर लावलाय, बोर्ड लावलाय.
नाही निखिल आणि इथं आम्हाला गंडवलाय, बोलतो इथून नाही रस्ता, बोलतो ना इथूनच रस्ता आहे शेलारपाड्याला जायला, म्हणून आता इथं गाडी फसली आमची.
टर्न बसाल जागा बघा ना माग. नाही इथं जागा डायरेक्ट मागं जायला.
अरे योच रस्ता आहे सुशांता,
अरे सुशांत यो ते रस्ता फोडलाय बनवण्यासाठी.
अरे रस्ता बनवायचा आहे म्हणून यो इथून या केलेले, योच रस्ता आहे.
हे बोर्डेचा कुठं ऐकतो, ह्योच रस्ता आहे बघ ना रस्ता.
यो निखिलदा काय पण सांगतो, या आलाय का कधी इथं आयुष्यात?
गाडी नाही जाणार, येडाय का?
जाईल दे उतर. अरे चढणीला सुचन पाहिजे म्हणून गाडी जाणार नाही, पुढून जाईल ना वरतून.
आ, इथूनच रस्ता आहे, यांना माहित नाही सांगित नाही, इथून गेली तर मी येतो जातो. हे निखिलदा हे काय वाट लावतोय बघा.
अरे इकडून मार ना जरा गाणी. तिकडे नको दाबू.
इथूनच रस्ता आहे गाईज, पण यांना माहित नाही अजून, हे आलेले नाही म्हणून.
टर्न मारा का रिव्हर्स घेतो का?
अरे इथून निघलो, इथून जायला बघा गाडी काढली इथं, यो बघा निघलोय तिकडे जायला, हे बघा, नाचत आलाय, माहित नाही माहित नाही तरी पण आलाय इथं शानपणा करी, माहित नाही तरी पण आहे.
मुक्तो मुक्तो.
तू काय करत होता मग?
ए बॅटरी लावून घे वाड्या काय याच्या आईची याच्या गाडी लावून.
डायरेक्ट
गाई त्यांना रस्ता माहित नव्हता. हे निखिलदाला मेन करून निखिलदाला माहित नाही. नाही आणलाय आम्ही इकडे कशाला काय माहित. हे बघा टायर टायर बघायला लागला ह्यो. याला माहित नाही तरी याला आणलाय.
नाही रे.
इथूनच जा जायला रस्ता आहे गाई शेलारपाड्याला ना, शेलारपाड्या शेलारपाड्याच्या इथून आतमध्ये रस्ता आहे तो. बघू काय कुठून नेतात काय करतात, काय टेन्शन आहे यांचं मोठा. निखिल एक टर्न मा अजून टर्न बसन आहे ना. हे बघा टर्न बसन आहे ना. हे बघा. हे यश गणित. अरे तू मा- तुला माहित नाही, साहित नाही ना चाललाय.
फिरवायची होती गाडी तुला. एवढा रस्ता एवढा मोठा आहे ह्यो.
बघू भेटतो काय तुम्हाला पुढे गेलो.
ड्रायव्हर कुठून पण आणतात.
गाईज बसलो आम्ही गाडीत. हे निखिल दाला माहित नाही रस्ता.
आता काय मला माझा रस्ता आहे का याचा रस्ता आहे तो?
आता यदा रस्ता कुठे या रोड डेलीच येतो का इथं?
तर थांबवा आहे तो. कुठून पण गाडी टाकतो. हा हा दमला.
यो यश यश काय बोलतो भावा, कसं काय हा कसं काय?
तिकडं तिकडं.
कंटिन्यू राहा, तिथं गेल्यावर भेटतो तुम्हाला. आता बघत राहा आपला ब्लॉग. गाईज आम्ही आता पोहोचलो इथं मंदिराच्या बाहेर.
काय आम्ही तुमच्या इथे यावं आणि तुम्ही घरी
हे बघा बघा महादेवाची पण मूर्ती एकदम भारी. पोहोचलो आतमध्ये गेल्यावर दाखवू तुम्हाला, असं कंटिन्यू राहा. आम्ही पोहोचलो आता. हे बघा आतमध्ये गेल्यावर दाखवू तुम्हाला. हे चालू आहे दर्शन करायला करायला महाराजांचं. बघा तुम्ही बघा हा किती आतमध्ये भारी आहे. बघा. दाखव तुम्हाला. बघा गाईज पाया बिया पडलोय आता आणि आम्ही आता चाललो जरा फिरतो तिथं. हे बघा हे पुढे गेल्यावर दाखव तुम्हाला. गाईज बघा Chhatrapati shivaji महाराजांच्या आधारित जेवढं काही घडलंय तेवढं सगळं इतिहास घडलंय तेवढं सगळं दाखवलंय, फ्रेमच्या आधारित दाखवलंय सगळं. हे बघा इथून बघा कसा दिसतो. बघा. ते कसं वाटतं तुला आज मंदिरात येऊन भावा? मस्त वाटतं ना? निखिलदा कसं वाटतं तुला मंदिरात येऊन?
छान वाटतं, प्रसन्न वाटतं एकदम, मनाला भारी वाटतं,
प्रसन्न वाटते ना? मनाला भारी वाटते,
आनंद
आनंद झालाय निखिल दादाला. आता मी दाखवतो तुम्हाला. हे बघा.
गण्यादा, तुला भावा कसं वाटतंय? तू एवढ्या लांबून खास करून मंदिर बघण्यासाठी आलास, तर तुला कसं वाटतंय?
एकदम मस्त, एकदम भारी वाटते. असंच अजून बांधलं पाहिजे, तेव्हा खरा इतिहास समजेल लोकांना, तरुण पिढी जागृत होईल.
आणि तू आता इथून पुण्याला गेल्यावर तू म्हणजे सांगशील का नाही लोकांना का तुम्ही
हा, मी सजेशन करेल फिरायला वगैरे इकडे येऊ शकता.
का तुम्ही या Marathepaड्याला,
हा.
तसं तू सांग. बघा सगळे शस्त्र आहेत महाराजांचे, बघा इथं पण आहेत आणि ते तिथे पुढं पण आहेत. तिथे गेल्यावर दाखव तुम्हाला, बघू तिथे गेल्यावर दाखव तुम्हाला.
जय श्रीराम.
ते बघा इथं पण भाले लावलेले आहेत.
मगाशी पांढऱ्या तलवार होती.
हे बघा हे इथं पण शस्त्र आहेत महाराजांचे, ते बघायला आलोय आम्ही. आणि बघा इथून मंदिर दाखवतो कसं दिसतो तुम्हाला. हे बघा कसं मंदिर दिसतो इथून, एकदम खतरनाक वाटतो.
कधी गाडी किती वरती चढत आपलं शस्त्र काढून लगेच शस्त्र काढावं लागलं असतं.
गाईज, तुम्ही पण या, तुम्ही पण या, विजिट करा आणि चांगले चांगले व्हिडिओ तुम्ही पण काढा, आम्ही पण काढतो. कंटिन्यू राहा. गाईज, आम्ही आता वरती वरती चढतोय.
आणि मगाशी इथं कोण होतं ते?
हे बघा वरती चढतोय. निखिलदा कुठं राहिला बघू दे.
त्याचा जी एफ मेसेज आलाय.
वहिनींचा मेसेज आलाय तेव्हा तो भरकटलाय जरा.
निखिल.
वहिनींचा मेसेज आलाय म्हणून भरकटलाय तो. बघू हात वरती चाललोय. इथून गाईज फोटो जाम भारी येतात. इथून व्हिडिओ व्हिडिओ घेतो बघा.
Chhatrapati shivaji Maharaj.
बघा किती भारी वाटते इथून.
मुडचा मुजरा करताना.
पारस मध्ये येऊ नको पारस.
बोलता बोल बोलता पण येत नाही.
त्या आईला
मुजरा.
मुर्दा बोलतो, मुजरा बोला आता तर मुर्दा बोलतो. काय तो भाऊसांनो, काय याचा विषय
मुर्दा. मुजरा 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 मुजरा.
कसा बघू ना, कसा मुजरा करतो का मुर्दा करतो.
चला ना.
हो गेल्या तिथे पुढे जरा अंधार आहे बघा.
मुजरा.
ए गण्या, इथं फोटो काढायचं मंदिरासमोर, इथंच काढा, इथून काढायचं.
आलो घे. हो याचा फोटो नाही काढलं पण बघा कसा एक स्वतःचा बाबा फोटो काढायला लागलाय. थर्टीन नको दाखवू, सिक्स्टीन आहे. हा
काढ ना माझा फोटो काढ.
थर्टीन दाखवतो काय जो कम लेखतो मला.
फोटो काढ माझं, ते बाकी राहू दे, फोटो काढ माझा.
फोटोसाठी रडायला लागला काय.
मी करायला लावलाय, सेल्फी घे चल.
हे बघा
घे घे घे, बंद कर, बंद कर, बंद कर, नंतर काय.
एवढा टाइम झालाय का मंदिराचे सगळ्या लाईटी बंद केल्यात. अजून आम्ही इथंच आहे. अकरा वाजलेत.
असंच उतरू चल. हे चल असंच उतरू, काय नाही, असं उतरू.
हे बघा
ये ये ये.
घरी जायचं राहिलाय नाही अजून तिकडे लाईटी बंद केल्यात ना, ही अजून तिकडे फिरायचं बघतात.
आपल्याला या करायला लागला ए, त्यांनी बोलू सारखा उडायला लागला.
मी उतरतो इथूनच, जाऊ दे त्यांना, जाऊ दे तिकडून. एवढा चालत जायचं आहे नाही यायचं. आणि मी उतरतो इथूनच आता. बघू आता काय बोलतो, जेवायला जायचं आहे का घरी जायचं आहे डायरेक्ट. भेटतो तुम्हाला ते आल्यावर. बघा मस्त वाटतो इथून पण. बघा किती भारी भारी आहे प्रतिमा लावलेली तिथं. तुम्ही लावून नक्कीच या बघायला आणि नक्कीच विजिट करा तुम्ही. बघा किती छान आहे. लाईटी बंद करायला लावल्या बघा, सगळ्या लाईटी बंद केल्या. बंद केल्या तरी अजूनही येतात. आणि बघा रायगडचा प्रवेशद्वार आहे ना, सेम प्रवेशद्वार इथं पण आहे. बघा असं नाव आहे बघा. थांबा तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो बाहेर कसं आहे. बघा समोरून दाखवतो तुम्हाला. जाम भारी आहे गाईस, जाम मन प्रसन्न वाटतो. हे बघा आलत चौघं पण कसं गँगस्टार सारखं आलत बघा.
पैलवान आहे, गँगस्टर नाही.
हो, पपला गुजर नाही डायरेक्ट.
अनगावचा गँगस्टर सुशांत अजून यश राहू दे काय बोलला.
हा,
बाबा बाबा दोघं किंग मेकरच आहेत ना रे.
हम्म. सध्या पोटात मार खाल्ला म्हणून.
हे दोघे तिकडचे आहेत, हे दोघे तिकडचे आहेत.
घाटावर चाललं त्यांना, हे दोघं घाटावर आहेत, घाटावर चाललं त्यांना.
ए गोडे काय बोलतो बघ.
पारस पण तर कुठला आहे पारस पण?
कोण? आम्ही प्रॉपर अनगाव मधलेच आहेत.
चिंचोलीच आहे.
चिंचोलीच आहे.
गाईज निघलोय आता आम्ही चौघ जण पाच जण. मग गाडीत आता बसतो. हे निखिलला चल ना, टन काय घेतो. गाईज तुम्ही पण या
नितीन राव होता का भुसा होता रे?
ना, लवकर विजिट करा. तर बसतो गाडीत आणि निघतो घरी जायला. असं खटाखट आपटतात दरवाजे बघा.
बोलेरो पिकअप आणि
आता बघा कसा हे बघा खटाखटी नुसती उठवली. भेटू तुम्हाला. गाणी बोलत होता यो, गाणी बोलत होता ना, थांबलाय. बोलला आता गाणी.
बघू आता भेटतो तुम्हाला पुढे गेल्यावर.
दाब्यावर.
असंच कंटिन्यू राहा. काय निखिल दा?
उघड उघड दरवाजा न येल घरी आरतीची जायली, माझी संपन्न आयली माय.
गाईज आम्ही आता पोहोचलो धाब्यावर. हे बघा. अरे हो, झुम नाही होत, तो दिसला नाही हो काय.
दिसत नाही.
निखिलदाने आणलाय मला इथे जेवायला. हो, जेवतो. भूक लागली काय? दमलाय निखिल, खड्ड्यातून दमलाय. मी आत भेटतो तुम्हाला आतमध्ये गेल्यावर.
जल्दी खुर्ची बाजू.
जेवायला बसलोय आम्ही. हा बघा, शेवभाजी मागवली.
योगेश.
योगेश दाकडून शेवभाजी मागवली आम्ही संदाने आणि निखिल बघा.
भूक लागली, खाऊन घे पहिले.
बघा कसा गप्पांना मारलाय. मी पण जेवतो, थोड्या वेळात भेटतो तुम्हाला निघल्यावर. झाला आता आमचं जेवून. हे बघा, उठलो आम्ही सगळं.
एवढंच आहे.
सगळं जेवून बिवून झालाय. हे बघा, कुठली भाजी मागवली होती. तिसऱ्यांदा खातोय, तिसऱ्यांदा हो. हे बघा,
शंभर दिलं.
तिसऱ्यांदा खातोय.
टाक भरून टाक मला.
भेटतो तुम्हाला घरी गेल्यावर.
या घे, या घे, या घे, या घे ना.
हे बघा किती द्यायला लावले.
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे. मरल लवकरच.
डायबिटीज होईल बोलतो. भेटतो तुम्हाला घरी गेल्यावर. हे बघा कसा.
या.
गाईज पोचले आता घरी. म्हणजे इथे सुशांताचे फ्लॅटवर आहे, गाडी लावायला लावले गाण्यात इथं. ते दोघं गेले तिकडे गाडी आणायला. यशला नेतो घरी सोडायला. आणि मग भेटतो तुम्हाला नंतर. ब्लॉग एंड करीन, नाही तर उद्या ब्लॉग चालू करीन याचा अर्धा पार्ट.
जाऊ का नाही?
चला भेटतो नंतर.